Jhimma दोन या सिनेमाने तीन आठवडे थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहे, तर चौथा आठवडा देखील या मूवीचा जे आहे ते चालू झालेला आहे. आज जवळपास तेवीसवा दिवस या मूवीचा थिएटरमध्ये चालू आहे आणि एकदम सुपरहिट रिस्पॉन्स या मूवीला प्रेक्षक जे आहेत ते देताना दिसत आहेत. कारण की तेवीसवा दिवस चालू असूनही चित्रपटाला बुकमाय शोवरती एवढा चांगला रिस्पॉन्स भेटत आहे की सध्या देखील हा मूवी जो आहे ट्रेंडिंगवरती चालत आहे. सध्या या मूवीचे मागील चोवीस तासामध्ये साडेबारा हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहे ते विकलेले विकले गेले आहेत. तेवीसवा दिवस चालू आहे आणि प्रेक्षक अतिशय उत्तम प्रतिसाद या मूवीला जे आहे ते देत आहेत. चित्रपटाची आणखी तीन आठवड्याची ऑफिशियल कमाई आली नाही, तो आकडा आला की तोही मी तुम्हाला सांगेल की या मूवीची ऑफिशियल कमाई तीन आठवड्यांची किती झालेली आहे व किती नाही. परंतु आजही चित्रपटाची मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा भरपूर ठिकाणी चित्रपटाचे शो जे आहेत हाऊसफुल गेलेले आहेत. विचार करू शकता तुम्ही, तेवीसवा दिवस असूनही साडेबारा हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहेत या मूवीचे विकले गेले आहेत मागील चोवीस तासामध्ये. तर तुम्ही झिम्मा दोन हा मूवी बघितला आहे का नाही, आणि बघितला जर असेल तर तुम्हाला हा मूवी कसा वाटला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.